आत्या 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 कोणीच नाही आहे इथं. आत्या आत्या कोणीच नाही इथं. लांब लांब कोणी नाहीये. आत्या कोणीच नाही इथं तर. आत्या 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 उठा आत्या उठा आत्या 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 हळू बरं हा
कुठे येतो आपण?
आत्या सगळं सांगते. उठा उठा इकडे उठा उठा
कुठे येतो?
उठा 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 नीट उठा उठा. हळूच हळूच थांबा थांबा थांबा. आ. थांबा आत्या आत्या उठा उठा.
आपण पाण्यात कस काय आलो?
मी तुम्हाला सांगत होते हट्टीपणा करू नका करू नका. हा मला म्हणलं होतं बोट मध्ये नको बसायला, बोट मध्ये बसलो. आता कोणत्या आयलंडला आलोय काहीच माहित नाही. तिथं कोणीच नाही दिसू राहिलं, फक्त जंगल, हे सुमसाम जंगल आणि लांब पर्यंत हा समुद्र आणि तिथं फक्त आपण दोघी.
पण पाणी दिसतंय ते सगळं.
तुम्हाला म्हणलं होतं गोव्याचा नाद सोपा नाही, लय व्यवस्थित हे करावं लागल.
अगं फोन बघ ना, इथं कुठं पडलाय का काय?
फोन फोन आहे माझ्या खिशात,
रेशमी
भिजलाय सगळा. आता सहा वाजलेत, सहा, सकाळचे सहा वाजलेत.
कुठून आलो रेशमी आपण, कुठून नाही?
रेंज नाही, रेंज नाही, दहा टक्केच मोबाईल चार्जिंग आहे, रेंज नाहीये. रेंजच नाहीये इकडं. कोणता आयलंड आहे काय आहे काहीच माहित नाही.
मदत करा, मदत.
आता बोंबलून काय फायदा आहे? लांब लांब कोण नाही, कोण येणार आहे? देवाची मेहरबानी आपण वाचलो.
रेशमी
हेल्प!
मदत करा, मदत.
आत्या फक्त इथं फिरून काय फायदा नाही होणार. चला, तुम्हाला ताण लागली असं ना, आता हे तर खारट पाणी आहे, हे पाणी पिऊन काय फायदा नाही होणार. चला तिकडं जंगल आहे, तिकडं जंगलात आपल्याला काही ना काहीतरी भेटन खायला प्यायला. काय झालं रडायला?
कुठं जायचं रेशमी आता?
मी आहे ना, मी आहे इथं. कोण आहे मी? रेशमी. समजलं? इथला जंगल आणि इथला समुद्र माझं काय वाकडं करताय मी पण बघते. चला तुम्ही, तुम्हाला जेव घालते, पाणी फिनी सगळं शोधू आपण जंगलात, सगळं माहिती आहे आपल्याला इकडचं. चला.
अगं तिथं वाघ बीघ वाचलं तिकडं.
वाघ वाघ असन
हा
वाघ फिकाय नाही. चला.
रेशम्या
आज आपण दोन शेरनी या जंगलात असं जर घाबरलो आत्या तर आपण घाबरून राहू आणि खचून जाऊ. त्याच्यामुळं घाबरायचं नाही. ते ते बघितलंय का तुम्ही टीव्ही मध्ये? ते हे दाखवते, ते जंगलात राहतात लोक, जंगलातच खातेत, होऊन जातात होऊन.
डिस्कवरी.
डिस्कवरी तसं आपण आज डिस्कवरी लिहिणार आहेत. चला इकडे, माझ्या डोक्यात एक आयडिया आली. आपण नाही तर मोठे हेल्प लिहू. तिकडून जर हेलिकॉप्टर आलं तर त्यांना दिसन तिकडं कोणतरी हरवलेलं आहे म्हणून. हा
लिकी बाया काहीतरी रेशमे, मला तर येत नाही लिहिता.
काहीतरी नाही, हेल्प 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 सरकार
अगं ह्या रेषा कशाला वाढल्या नुसत्या?
नाव आहे मोठं हेल्प. चला
धर की रेशमे, माझ्या हाताला थरथरी सुटली मला.
चला, मी हाय मी हाय आत्या.
अगं चप्पल कुठं गेली काय जुनी चप्पल नाही पायात.
आता चप्पल सापडायची कोणत्या ह्याच्यावर आलोय माहित नाही. आणि चप्पल पडलंय, चष्मा गेला, सगळं गेलं.
रेशमे अगं इकडं कोणी दिसना या जंगलात, काय करते आता?
हा हळूच हळूच एखादी वाघ येईल. चला
नको तिकडच बसू पाण्याच्या ठिकाणी आपण.
पाण्यात तिकडे बसून फायदा नाही. तुम्हाला भूक लागली ना? हा
अगं भूक लागली पण ती वाघच खाल्लं तर.
त्याच्या भुकेची शिकार मी तुम्हाला होऊ देणार नाही. आपली भूक भागवणं हे महत्वाचं आहे. चला, आणि तुम्हाला ताण पण लागली.
रेशमे अगं चक्कर आली मला.
हम्म तेच म्हणते मी, अजून थोड्या वेळच्यानी तुम्ही खाली पडता, पाय थकून आले असतील तुमचे.
अगं चहा नाही मला.
चहा वा, इथं आपलं काय चाललंय? गोट्या खेळू राहिलं काय? गोट्या चहा नाही नाही, चहा प्यायचाय.
रेशमे हे काय आलंय हे पाण्यातून, हे बघ.
एक ती तुटलेली आहे,
अगं हे लाव ना, धर ना.
फेकून द्या, तिचं काय काम नाही होणार.
अगं अजून एखादी असं
एखादी असेल म्हणजे ते बहीण भाऊ काय जत्रात गेले होते का तेव्हा हरवले आणि सापडायचे सोबत. एखादी आसन
बर एवढी काय चिडती मला.
ताकद नाही राहिली हातात. अगं तोंड लय चबर चबर करती आ, आणि चप्पल बसा नका तुला ताकदीने.
बसवा.
दर घाल तूच, मला नको.
तशी तुम्हाला यायची नाही मशीवानी पाय तर भगुल्यावानी ती यायची होय छटाक भर चप्पल ही.
थोबाड तोंडाची अशी मला निशीन का? आ बोलू बोलू आणि मी तुम्हाला ही करते आणि मी तुम्हाला करीते.
चला एक टीम आहे आपण, एक टीम आहे. थोडा राग येतोच माणसाला. खाल्लं नाही खाल्लं नाही तरी वजन काही कमी झालं नाही एक किलो सुद्धा.
दरकी
हा
दर पाण्याने पाय कसे झाले, हे कागदावानी झाले रेशमे.
कागद नाही, कागद फाटत असतोय आता. चला
हे हाताला धर ना. अयो, अगं बया. कुठं इकडून जायचंय?
भिजल्या खालून मागून सगळा घाण. बापरे इकडे करा. असं वाटतंय मी म्हैस धुऊ राहिले, म्हैस.
काय म्हणले? आ उठ.
हातभर खाली गेला. उठा, पायावर करा हळू निघत आहे.
अयो
हा
अयो
म्हैस अशी उभं राहिल्यावर का नाही फासायची खाली
थोबाड तोंडाचे, ती चप्पल एक घेणं वडीते तशीच.
अशीच. हा काला बरं. अरे बापरे आत्या काहीतरी सापडलं.
रेशमे खाऊ का हे?
काही खाऊ नका, जहरीला असतं ते. कोणते फळ फुटला हात लावून राहिल्यात. आत्या बघितलं किती जुनं आहे सगळं. बाप हे बघा, जे गाळा असतो माशाचा, काय कसला गाळा आहे हा ना.
हा, पहिले पावऱ्याने पाणी काढायचे ना, तर माझ्याकडून पडला अ, प- ते आडात पावरा.
हा हा
मग ते आमचे वडील असलं हे गळ आहे ना, हे गळ असा टाकायचे खाली आणि ते पावरा काढायचे.
हम्म. मग आता पावऱ्यासाठी तर नसन, हा माशासाठी असन ना गळ.
हा माशासाठीच असं.
बघा ना किती जुनं आहे हे. लोखंड, एवढं मोठं लोखंड आहे. हा आसपास दुकान असती तर विकलं असतं, पैसे आले असते चार, त्याचं काहीतरी खाल्लं असतं.
अगं पिसाळ्या थोबाड्याचे, हा जिबीला लय चटका. इथं माझ्या पोटात हाय का नाही काय? आ नवतरण बांड म्हणतात ना, गोट्यात सांड तशी.
तुमच्याच पोटासाठी चाललं होतं ना हे. जाऊ दे सोडा, तुम्ही उपाशीच बरं आहे. चला, माझ्या डोक्यात काहीतरी खुरापत येऊ राहिल्या. थांबा.
रेशमे
माझ्या डोक्यात एक आयडिया येऊ राहिली. आयडिया. आपल्याला एवढा वेळचा रस्ता सापडत नव्हता, आता आपल्याला रस्ता सापडलाय. रस्ता जायचा रस्ता सापडला.
रेशमे, अगं एक एकीच काय तुझ्या नरड्याला फाशी येते का वरडायला?
काय झालं? हा
घाबरले ना, बघ ना धडधड व्हायला लागलं.
नाही बाई, जंगल म्हणलं तर भीतीच वाटती, जंगल म्हणलं तर भीतीच वाटत तुम्हाला. का म्हणून बरं?
होती काय तू? हा तुला मजाच लागती हो हो करीती. अगं इथं माझा जीव इथं आलाय रेशमे.
लय घाबरता लय घाबरता. कुठून काय वाघ असा यायचं का तुमच्यावर झपाटी मारायला? फक्त म्हणलं मी, फक्त म्हणलं.
नको ना म्हणू रेशमे.
हे बघा आता आयडिया आहे का? काय दिसतंय?
अगं हे काय दिसतंय आणि कुठं दिसतंय? अगं हे ते पवन चक्कीच्या आपल्या तिकडले पात दिसतंय.
नाही, नीट बघा काय दिसतंय.
अगं इवायनाचं पात दिसतंय.
मी गप्प बसले ना त्या गोष्टीचा फायदा घेऊ नका. जंगलात एकतर तुम्ही आणि मीच आहे तसं पण, त्याच्यामुळं माझ्या नादी लागायचं नाही, समजलं काय? येस मॅडम म्हणा.
Yes madam.
तेच. ओके, आता नीट बघा काय दिसतंय.
होडग दिसतंय.
एवढा टाइम लावित आता? हा
अगं खालून वर बघायला.
बर जाऊ द्या. हेच आहे होड्डे होड्डे नाव. आता आपण काय करायचं माहितीये? आता आपण ही नाव पाण्यात घेऊन जायची. समुद्राचा काही भाग असा इकडून आलेला आहे पाणी, तिकडून नदी आलेली आहे. त्या नदीच्या दिशेने आपण जायचं, कारण नदीच्या दिशेने आदिवासी राहतात. कोणी ना कोणी आपल्याला आदिवासी दिसणार, आणि जर त्या आदिवासी आपल्याला सापडले तर आपण आपल्याला मार्ग भेटणार आणि आपण घरी पाच. असं अचानक माग थांबायची काय गरज होती? आपण मग घरी पोहोचणार. कशी आयडिया हा?
अगं हे कोण ढकलीन पाण्यात?
चला बरं बघू.
तुझ्या आईला फोन करते का रेशमी ढकलायला?
नाही तर माझ्या आठू राहिली कॉमेडी. नाही कॉमेडी, हा नाही कॉमेडी शो चालू आहे, सर्कस चालू आहे, कॉमेडी चालू आहे. इथं सिरियस आहे. इथं एवढ्या जंगलात पोहोचलोय दोघी, सिरियस चालू आहे. आतमधून मी मरणाची घाबरलेली आहे, पण मी तोंडावर हसू दाखवते, हसू. पण मला माहिती आहे मी किती घाबरलेली आहे आतून, माई किती फाटली.
कुठं कुठं?
तेव्हा गप.
रेशमे, रेशमे, मला कसं घेते? अयो.
मला घेती म्हणजे पाण्यात आहे का आपण? पाण्यात आहे लगेच होडीत बसायचं आणि होडी पळणार आहे. होडीत असा चप्पू मारावा लागतो, चप्पू.
कसा? रेशमे, अगं पीठ दळल्यावानी करते तू.
होडी हालती.
डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणा.
रेशमे,
ती टायटन पोज देते एकटी. वेगळा टायटन.
ऐ थोबाड तोंडाचे, अगं हे डबड ही कर, खडखड खडखड वाजेव ना, कुणी बघन आपल्याला.
हा होडी पाण्याजवळ होडी आहे, पाण्याजवळ होडी आहे. मी खाली येते, थांबा थांबा. सारखा मदत नाही लागत बाबा बाजूला.
पडली का? पडली का?
पडायच्या आधी ना हात धरला.
अगो रेशमे, हा.
पण आत्या, आत्या, मला कोणीतरी ना धक्का दिला, मला कोणीतरी धक्का दिला.
अयो. रेशमे, रेशमे,
इथं कोणतरी आहे. एकतर हा बोटवाला मेला असन, त्याची आत्मा असन तिथं.
ये बाबा,
पहिलंच हळू तिकडे नका पडू, तिकडे पण आत्मा आहे.
अयो,
कुठं नका पडू.
बाबा माझं धड.
हे सगळं जुनं खंडर आहे आत्या, इथं कोणी ना कोणी आत्मा असन.
रेशमे, रेशमे, मला आवाज नाही यायचा म्हणून हे घालते.
बस किती घाबरणार, थोडं तर घाबरावं लागेल. पण बोटकट जाऊ, बोटकट जाऊ. कान फुकते, थांबा. कान
रेशमे, हे बोट पासून नको जायला, मला भ्या वाट.
बोटकट जावंच लागन, बोटकट जावंच लागन आपल्याला. काही करून तो मार्ग निवडावाच लागन आपल्याला. आदिवासी कोणी ना कोणी तर भेटणच आपल्याला नदीच्या काठी.
रेशमे, अंधार होईन तर इथंच आपण बोटीत झोपू इथं.
इथं नाही, आपण इकडं सडून जाऊ, इकडंच मरून जाऊ. आपल्याला हे तर सापडत असते, काय माहित कुठं सापडत असते, काहीच माहित नाहीये, काहीच माहित नाही. त्याच्यामुळे आपल्याला इथून निघावं लागन. जर आपण इथं अडकलो तर आपण इथंच अडकून राहू, इथंच म्हातारे होऊ, इथं जीव सोडू आपण या बोटींमध्ये.
रेशमे, मला मरायचं नाही ग, नातवंड बघायचंय मला.
हा त्या
मला नातवंड बघायचंय. ऐक ना रेशमे, वाघासारखा आवाज येतोय डरकाळे. अगं पोटात गोळा आले माझ्या.
आवाज आवाज नको, लांब आवाज आहे.
हो हो गो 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 असला कसला पक्षी.
पक्षी आहे, पक्षी आहे तो. चला लवकर, चला लवकर, आपल्याला बोटीपर्यंत लवकर पोहोचावं लागल. चला चला चला.
काय का पुढे?
वाघ येतो इकडं. वाघ तो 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 जंगलातून येऊ राहिले. वाघ
अगं थोबड तोंडाचे, ते वाघ नाही ते, अगं डुक्कर आहे डुक्कर, जंगली डुक्कर. केवढं आहे बाया गाढवाने.
डुक्कर आहे. मला माहित होता डुक्कर आहे.
हम्म थोबड तोंडाचे, डुक्कराला वाघ म्हणती, वाघाला डुक्कर म्हणती.
डुक्कर
हा मग अशी डरकळी केवढीनी मारली होती, ते कशाचा म्हणती? पक्षाचा आवाज आहे. काय हागलं.
नाही, पान आहे, पान पान. चला चला बोटीकडे चला, बोटीकडे चला.
बापरे रेशमी, नारळ वाटतं याच्यात.
हा नारळ सापडला. झाड आहेत नारळाचे, तर नारळ पडला असन. प्या प्या, तुम्हाला तहान लागली ना लय वेळची. प्या, तहान लागली तुम्हाला.
त्याच्यात
कशाला फेकलं ते?
रेशमे आण आण मला पाच. ही यो खाई तू पिती का? यो हे पिती का तू?
हे फुटलेला नारळ आहे. मग मला आणायच्या आधी का नाही सांगितलं फुटलेला आहे म्हणून?
गेलं पाणी
फुटलेला आहे आधीपासून. नदीच्या किनारे आला असेल ते फुटलेला कोणतरी आधीच प्यालेलं आहे ते.
दाखव.
चला चला, आता मग डोकं लय टेन्शन आलंय मला. चला लवकर, आपल्याला काही करून ती बोट घेऊन आता आपल्याला जावं लागेल. आता
पाला खाऊ का तवर उलस
पाला खाऊन माहित नाही कोणतं झाड आहे काय आहे. पाला कशाला खाताय?
खाऊ दे, खाऊ दे की.
चला धीरज
चलायची माझी ताकद संपली रेशमे.
ऐका, हे बघा, धीर धरावं लागन. हिम्मत ही सगळ्यात मोठी ताकद असते. हिमतीने सगळं होईल, नाहीतर आपण इथंच खचून जाऊ आणि इथंच मरून जाऊ. हा आपल्याला घरचे सगळे सापडत असते, घरचे काय म्हणत असते, कुठे गेले, त्यांचा काय हाल होत असते, ते पण जरा डोळ्यासमोर आणा. चला
गारगोटी दोन धुंडती का?
कशाला,
आपण जाळ काढू, दूर करू, म्हणजे कोणतरी बघ ना आपल्याला रेशमे.
हे पण भारी आहे. पण सगळ्यात भारी आयडिया ही बोट आहे. ही बोट आपल्याला पोहोचवीन बरोबर मला वाटतंय. लई गोव्याला जायचं होतं, लई गोव्याला जायचं होतं, गोव्याचा समुंदर, गोव्याचा समुंदर बघायचं होतं.
नाही तर नको ना, भ्या वाटतंय अजून माझं काळीज फडफड करतय.
चला चला, हळू चला.
हळू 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 चला, पाण्यात घेऊन जावं लागल.
रेशमे ताकद नाही माझ्या. राम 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 कर ना. अगं राम राम कर.
रामने जसा सेतू बांधला होता ना समुद्रात, तसा आपण आज नदीमध्ये रस्ता बांधणार आहे.
अगं चल थोबाड नको चालू. अयो तिकडं कुठं होडी ती, इकडं खोल पाणी.
तिकडून जावं लागल, तिकडून जावं लागल, तिकडून जावं लागल. थांबा. व्हेरी गुड. जोर लगा के, हाय जोर लगा के म्हणा ना, जोर लगा के. इकडे इकडं बसा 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 बसा, बोटीत बसा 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 बसा.
अय्या
हळूच हळूच बोट पालती करताना.
अगं थोबाडाला लागन माझ्या.
सरका सरका सरका.
रेशमे
आ, चल धन्ना चल.
रेश रेशमे अगं हे पाण्याचा इकडंच आहे का
आ, गबस आता, लई ताकद लई ताकद लावून राहिले. गबसा
रेशमे?
आ
अगं तिकडच आहे का ह्याचा वाह पाण्याचा? नाही तर
बसा, बरोबर आहे. पाणी तिकडं चाललंय, तिकडच्या साईडने आपण त्या ठिकाणी बरोबर जाऊ.
नाही तर उलट जायचं परत. अगं रेशमे कुठं घर दिसना का काय दिसना, नुसतं पाणी दिसतंय.
आलडू नका, आलडा आलडू नका निसत्या. हा, आणि गप्प बसून राहा माग, मी काम करू राहिले ना, गप बसा.
अयो अगं बया मगर बिगर तर नसन याच्यात रेशमे.
अहो गप्पा ना, नुसता घाबरायचं काम करू नका तुम्ही. गप बसा आणि तुम्ही सपोर्ट करा, जागेवर हलू नका, नाहीतर होड्डीचा असा बॅलन्स बिघडत असतो.
अगं थोबाड तोंडाचे तिथंच बसलो असतो, कशाला बसली याच्यात?
हलू नका, मला चालू द्या ना बोट गपचूप.
मला येतय चालत आणि काय डोंबलं येतय. अयो
डोमला येते म्हणजे इथपर्यंत आणली, मग काय तुम्ही आणली का?
अगं बया
तोंड गप करून गप बसा एकदम. काय हात्या, लय भीती वाटू राहिली मला, पण आता दम धीर पकडावं लागन.
धरू लाग.
तुम्ही हलू नका फक्त जाग्यावरून, आपल्याला काही पण करून बाहेर जावंच लागन.
हा हा
आवाज करू नका.
अगं कुणी दिसना रेशमे, कुणी दिसना.
हा, हलू नका, हलू नका, हलू नका. आत्या शांतीला पकडा, काही करून आपल्याला कोणीतरी लक्ष ठेवा साईडनी, किनाऱ्याला आपल्याला कोणी ना कोणी तर दिसनच.
हा कोण दिसत आहे बाय रेशमे?
तसं नाही, आदिवासी असतात नदी किनारी.
अगं बाई, अगं इरुळा आला, इरुळा इरुळा.
हा ग बसा आता, पाण्यात तर साप फीप असणारच, काही ना काही असतच.
असं असं करू का?
ग बसा.
असं असं.
हा थोडं थोडं साडी करा.
हाय का कोणी?
आह, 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 आत्या मी खूप थकून गेलीये, माझे हात जाम झालेत.
मी धरू लाव का? धरू लाव.
तुम्हाला नाही करता येणार, तुम्ही फक्त बॅलन्स बॅलन्स इकडं बॅलन्स बिघडू नका. होटी हालू राहिली. आह, आह, आह.
रेशमे, अगं बाई, अगं कोणी दिसाना कडीला रेशमे.
का बसा. श्श्श.
अगं बाई, अगं तिकडे चालली वडी वडी तिकडे चालली.
हा, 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 हा. श्श. हा, इकडे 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 इकडे. बापरे कसं टर्न मारू. त्याच्यामुळं बायकांना सुद्धा सगळे काम यायला पाहिजे.
अगं तिकडं कुठं?
हा, घेते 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 घेते, घाबरू नका घाबरू नका घाबरू नका. हा, हा. तोंड सुकलंय माझं आत्या.
राम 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 राम. अगं बाई, टाळ का हानी काय तू आवडत?
लागन लागन, वाकू वाका खाली.
आता कुठं वाकू?
बापरे, वेल हेल्प,
अगं मदत मला,
मदत करा, मदत. आई गं, आत्या मी थक मी थकून गेले आता, माझ्याने होऊ नाही राहिलं.
हाय का कोण?
मी किनाऱ्यावर घेऊन राहिले.
अगं ते हलाय का म्हणून लागले रेशमे.
हलू राहिली, हलू राहिली. जाम बसा जाम बसा जाम बसा बसा. आत्या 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 आत्या, मी तर घरी आहे. स्वप्न बघत होते होय. बापरे, बरं झालं स्वप्न होत, नाही तर आत्या तर डुबल्या होत्या. स्वप्न होतं देवा, अशी काय आमच्यावर वेळ नको येऊन देऊ. बापरे, आम्ही तर कालच आलो गोव्यावरून. गोव्याचं भूत अजून उतरलेलं नाही दिसत माझं.